सर्व विद्यार्थी आणि पालकांना माझा नमस्कार. आज आपण NEET UG 2024च्या संदर्भात अपडेट जाणून घेणार आहोत. NEET 2024ची परीक्षा 5 मे 2024 रोजी झाली आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTAने 14 जून 2024 रोजी निकाल जाहीर होईल असे अगोदर सांगितले होते. पण ज्या दिवशी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला त्याच दिवशी अचानकपणे NTAने NEETचा निकाल पण जाहीर केला. तेव्हापासून NEETच्या निकालाविषयी गोंधळ सगळीकडे भारतामध्ये सुरुवात झाला, कारण जो ऑल इंडिया रँक होता तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं या निकालामध्ये जाहीर झालं. कारण का तर 720 पैकी 720 मार्क घेणारे असे 67 विद्यार्थी NTAने आहेत असं जाहीर केलं होतं. काही मुलांना म्हणजेच 1563 मुलांना ग्रेस मार्क दिल्याचंही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. तर हे पहिल्यांदाच NTAनं ग्रेस मार्क या NEETच्या माध्यमातून दिलेले होते आणि ते पहिल्यांदा दिले असल्यामुळं संपूर्ण भारतामध्ये याविषयी खूप मोठी चर्चा झाली आणि या निकालामध्ये काहीतरी गोंधळ असावा असं वातावरण अनेक पालकामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालं. त्या दिशेनं अनेक याचिका अनेक कोर्टामध्ये त्या त्या कोर्टामध्ये पडल्या, दाखल केल्या गेल्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याविषयीच्या काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्यानंतर जे काही ग्रेस मार्क दिलेले 1563 विद्यार्थी होते त्यांची परीक्षा डबल घेण्याचे आदेश कोर्टाने NTAला दिले, सुप्रीम कोर्टाने दिले आणि 23 जून रोजी त्या विद्यार्थ्यांची परीक्षा NTAने अरेंज केली होती. तर 1563 विद्यार्थ्यांपैकी फक्त 813 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आजची NEET दिलेली आहे. बाकीचे सगळे विद्यार्थी त्या परीक्षेला अनुपस्थित राहिलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याविषयी NTAच्या गोंधळाविषयी किंवा भ्रष्टाचाराविषयी प्रसारमाध्यमामध्ये अनेक प्रकारच्या बातम्या प्रसारित झाल्या. त्यानंतर काही राजकीय पक्षांनी सुद्धा या विरोधामध्ये आवाज उठविला, आंदोलनं केले, अनेक विद्यार्थ्यांनी निदर्शनं केले, अनेक राज्यामध्ये निदर्शनं करण्यात आले. हे आपण सर्व प्रसारमाध्यमाच्या बातम्यातून पाहिलेलंच आहे. पण मी आज आपणास एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की जे नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे जे महासंचालक होते सुबोध कुमार सिंह यांची शनिवारी रात्री शासनाने हकालपट्टी केली आणि त्या ठिकाणी प्रदीप सिंह खरोला यांची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे. आणि विशेष दुसरी बाब म्हणजे या परीक्षेतील गोंधळाचा, NEET 2024च्या परीक्षेमधील जो भ्रष्टाचार आहे, जो पेपर फुटीचं जे प्रकरण आहे, या सर्वांचा तपास करण्यासाठी CBIकडे तपास हा सोपवलेला आहे. मग आता CBIने लगेच रविवारी म्हणजेच 23 जून रोजी FIR दाखल केला आणि आपल्या कामाला, तपासाला सुरुवात केली. बिहार असो, झारखंड, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र अजून किंवा इतर राज्य असतील, या संदर्भामध्ये पेपर फुटल्याचे बातम्या आपणास आता प्रसार माध्यमामध्ये ऐकायला मिळत आहेत. तर या पेपर फुटीचा आवाका खूप मोठा आहे असं प्रसार माध्यमाच्या बातम्यामधून आपल्या लक्षात येत असेलच. आता CBI याविषयीची सखोल चौकशी करेल. पेपर फुटले याचे पुरावे CBIच्या हातामध्ये लागतील आणि लागल्यानंतर किती प्रमाणामध्ये पेपर फुटला हे CBI supreme कोर्टाला सर्व पुराव्यानिशी अहवाल देईल. आणि या पेपर फुटीमुळे अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आणि अनेक विद्यार्थ्यांचा फायदा झाला असं जर कोर्टाच्या लक्षात आलं आणि कोर्टाने हे सर्व CBIचे पुरावे जर मान्य केले तर होऊ शकते की जी NEET UG आहे 2024ची ती पुन्हा डबल घेतल्या जाऊ शकते. किंवा सुप्रीम कोर्ट असाही निर्णय देऊ शकते की सदरील पुरावे हे संयुक्तिक नाहीत आणि यामुळं फार मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होत नाही असं आमच्या निदर्शनास येत आहे, असं ज्यावेळेस न्यायालयाला वाटेल त्यावेळेस मात्र न्यायालय पुन्हा परीक्षा घेण्याचे आदेश देणार नाही असं मला वाटते. तर यावर माझं मत आहे की जर सुप्रीम कोर्टाने पुन्हा परीक्षा घेण्याचे जर NTAला आदेश दिले तर NTA काही कालावधी अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना देईल, परंतु मी अनेक विद्यार्थ्यांकडे ऐकलेलं आहे, अनेक विद्यार्थ्यांचं ऐकलेलं आहे की ते विद्यार्थी डबल परीक्षा होईल या हेतून अभ्यासाला लागलेले आहेत. तर माझं सर्व महाराष्ट्रातील किंवा इतर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपणही आता वेळ न जाऊ देता थोडाफार प्रमाणामध्ये NEETचा अभ्यास सुरू करावा, जेणेकरून जर यदाकदाचित न्यायालयाच्या आदेशाने किंवा शासनाच्या आदेशाने जर पुन्हा परीक्षा झाली 2000 NEET 24ची तर त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे मार्क मिळवता यावेत, अभ्यासामध्ये आपल्या खंड पडणार नाही, याविषयीची काळजी सर्व विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. वेळ आहे, वेळ वाया घालण्याऐवजी जेवढा होईल तेवढा शक्य तितका अभ्यास जर आपण करत राहिलात तर आपल्याला याचा निश्चितच फायदा परीक्षेमध्ये भेटेल. जर परीक्षा पुन्हा झाली नाही तर चांगलीच गोष्ट आहे. जे काही निकाल लागलेला आहे, जो निकाल लागलेला आहे त्या आधारेच सर्व वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जाईल किंवा सुरुवात होईल, याविषयी दुमत राहणार नाही.